आप्पा, आप्पा,
अगं रडू नको पोरे, अगं आप्पा आलाय की त्याला येऊ दे फक्त, त्याला जाऊ तू माझ्या कस काय ती. अगं ह्या आप्पाला त्याने कुठं अजून बघितलंय? हा रडू नको
आईला ज्योतिष आलाय वाटतं घरी, काय काढा येत्यात. अ कोणाचं भविष्य भविष्य.
तू इकडे इकडे इकडे.
आप्पा तुम्ही आले आल्या बैल सुटल्या का माझ्या काय सुटताय? अहो हाणामारी बाजूला सोडा, काय असेल ते आपण बसून तोडगा मीठ.
काय मिटवायचा बसून आणि काय हाणामारी करायची नाही. हा लगीन करताना म्हणला पोरीला कमळाच्या फुलागत जपीन. हा आणि इथं ती कमळीच त्रास देते की रे पोरीला माझ्या.
तेच मी म्हणतोय.
बघा की आप्पा,
अग तो बेव नको, मी हाय.
ते कमळाचं फुल तर बाजूला राहिलं, पण ही कमळीच मला त्रास देतेय. खोटारडे कुठले.
हे बघ शाले, खोटारड बिटारड म्हणू नको, तुझा नवरा आम्ही साक्षात आम्हाला खोटारड म्हणते काय? आपल्या दोघा नवरा बाईच्या भांडणात या तिसऱ्या ठरड्याला कशाला बोलवलंय?
ए अरे कुणाला ठेवला म्हणतोय, कुणाला ठेवला? अरे तिसरा आहे वय. अरे तिचा आज आहे, मी आज
आता जा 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 जा.
आता कुठं जा? अरे आज आहे, आज
आज आज आहे वय, मला वाटतं त्याच्या बायला.
अरे हाणलंय का? हाणाच्या आधीच कणतोय वय.
आमची आई म्हणायची हाणायच्या आधी कणायचं म्हणजे कमी हाणत्यात.
हा मग आता तुला का नाही कणुस्तावर हाणतो बघ मग. हा
नको नको आजा, अहो माझ्या बायकोचा भाव आला रानरेडा, म्हणजे घटस्फोट आज घेतो बघा मी.
हा पाहुणे आज काय होईल ना ती फायनल होईल.
हा
हा एकतर तुमच्या झाडाला फळ लागत नव्हतं, हा म्हणून आम्ही दुसरं झाड दिलं. हा त्याला खत पाणी घालायचं सोडून त्या हिरी गेलेल्या झाडाला पाणी घालत बसलाय वय.
हा या नव्या झाडाला पाणी घालायचंय पण ते झाड जवळच येऊन देत नाही की. पण काठी मोडल, एक तर काठी गेली कामात ना, तिसरी पण जाईल. हे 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 म्हणलं टाईट आहे ना अशी.
हा एकतर काडी मोड कर, हा नाहीतर त्या झाडाला पाणी तर घाल.
हा बर बर ठीक आहे. माझी बायको रानात गेली कमळी, ती येऊ द्या, मग दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा. तोपर्यंत जाग शाले, आपल्याला दूध पाच, चहा चहा पाच चहा पाच जा. म्हाताऱ्याच्या नरड्याला कोरड पडली असेल बघ बघ कसं सुकून गेले. मरल माझ्या दारात, पुन्हा माझ्या बोकांडे यायचं बाबा.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन।
पोट पोट पोट. माझ्या भावाला सांगितलंय भाग आता येईलच तो.
अगं येऊ दे, मी पण बघतो तुझा भाऊ काय करतोय. हा कुत्र्या आणि अरे काय तुला अलगट बिलगट जनावर सुटून आलंय कोयता घेऊन. ए, अरे काय
तुम्ही जर माझ्या बहिणीला काय केलं असलं तर तुमचं कशाचा आणि किती तुकडं करीन ते सांगू बी शकत नाही. हा
ए, तू काही आडाबेडा झाला काय? जेलमधून सुटून आल्यासारखा डायरेक्ट कोयता कसाय बिसाय का? अगं त्याला अडव अडव त्याला अडव.
आधी माझ्या अक्काला काय केलं तुम्ही? काय म्हणलं होता? गटच कोच पाहिजे.
काय
गटच कोच पाहिजे, कोच कोच कोच.
येडाच हाया.
इकडे हे हे, असा इकडे इकडे असं असं ये. आ! तुझ्या आईला अडाण्याच्या खानदानीतला शेवटचा वारीस हा? घटात घटात कोट असतं का त्याला? घटात खस खस म्हणतात.
काय
घटा घटच कोण ए काय म्हणतात त्याला? ग- ग-
त्याला पण येत नाही, तुम्हाला पण येत नाही. घटस्फोट म्हणते ती.
हा हा तेच पोट घटकोट ते ते घ्यायचं मला ह्याच्या संग. हा म- ए, पुढे ये. हा बोल आता.
दाजी तिलाच होत्या म्हणून बोर कशाव ना. आव दाजी, दोष जमिनीचा नाही, दोष ब्याचा हाय.
ए
आ- आव म्हणजे ती बीच कुचका हाय, त्या ज- जमिनीचा काय दोष आहे?
बोल्या, अरे सगळ्या घामाचा वास यायला खराट लागा लागला. अरे तुझं म्हणणं बरोबर आहे र. अरे पण बी दुसऱ्या जमिनीत पण पेरून घालून बघाव का बघाव का नाही, रोप येईन का नाही? हा तीच सांगतो तुझ्या बहिणीला लागा समजून घ्यायला. ए, कमायचं तुझ्या भावाला रानडुकराला खायला घाल काहीतरी. उपाशी आलोय बघितलं का ना मला काय.
तुमच्या वाणी नाही घाचा घाचा घे, त्याला थोडं दिलं तरी तेवढंच पुरतं त्याला. चल रे जेवायला.
मग दोन पोते गव्हाची संपवेल जरा रानडुकरा. अगे जाय शर्ट सोडतो मी. ए, गेट कुठे गेली? इथं होत- ए, इकडे होय. ए हा, चला. जायला हे रानडुकर आले म्हणजे भांडण लय पेटणार आहे इथं. काय कोयताच घेऊन आले बाबा. तंटामुक्त अध्यक्षाला बोलावं लागेल गावातल्या, त्याशिवाय काय भांडणं मिटणार नाही. मक्याला फोन करून बोलून घेतो गाड्या. हा हॅलो मक्या, अरे अध्यक्षाला बोलून आण जा.
एक एक दिवस एक
अगो आयो I, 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 ग.
काय फरक पडणार आहे का? लोकांना?
I, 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 ऐका तर.
हा?
यायला इथं अध्यक्षांच्या घरचाच तंटा त्यांना मिटा नाही, पांडूच तंटा काय घंटा मिटाणार आहे?
हा, बस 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 अगं बस की बस बस आ, मा- मारू नको मारू नको अगं मारू नको बस की.
तुला तुला एक काय म्हटलं तरी तू दगडासारखा उभा राहतो. तू करतोस का?
होय मारायचं नाही. मी भांडण मिटवायला यावं म्हणून किती जण वाट बघत असतात.
हम्म.
मिटवायला
आपण काय बघितलं नाही, आपण काय ऐकलं नाही.
ती मला काय सांगू नको. तुला भांडी घास म्हणलं तर कारण सांगतोस, धुणं धु म्हणलं तर साबण चांगला नाही म्हणतोस, स्वयंपाक कर म्हणलं तर तर म्हणतो का सांभाळायचं मूड दे तुला.
मारायचं नाही.
राहायचं नाही माझ्या घरात. चल निघ निघ निघ, अजिबात राहायचं नाही, अजिबात सांभाळणार नाही.
अगं ही मी म्हणायचं असतं.
आपण काय बघितलं नाही, आपण काय ऐकलं नाही. हा
संध्याकाळी येऊन स्वयंपाक करायचा, मी करणार नाही अजिबात.
हा कळलं का? आणि आमच्या शिकत आले वहिनी.
अरे
तू काय बघितलं नाही बरं का?
नाही नाही, मी काय बघितलं नाही, मी काय ऐकलं नाही. अध्यक्ष पांडूच्या घरी चला, त्याचा तंटा मिटवायचा राव.
अरे इकडं मला माझा तंटा मिटाना आणि पांडूच्या घरी जाऊन मी काय मिटवायचोय?
अहो कसं असतं, कधी कधी होम ग्राउंडवर नाही खेळता येत, बाहेरच्या ग्राउंडवर सेंचुरी मारता येते.
अरे इकडं एकटीच मिटाना आणि तिकडं दोघी दोघींचं मिटवायचोय मी. आता काय झालं बघितलं ना?
अय, मी काय बघितलं नाही आणि मी काय ऐकलं नाही.
हा
ती पांडू शहीद व्हायच्या आधी चला राव जाऊ. आणि काय तुमची पोरं आहेत का?
बॉडी गार्ड आहेत माझं. खायला कारण भरणीला धारा म्हणतात ते असलं. चला.
बरं चल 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 राव, लय उशीर झाला.
अरे मी तुमचा बॉडी गार्ड आहे का तुम्ही माझे बॉडी गार्ड आहे? हा माझ्या चला.